रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।
आता येता येता आमच्या नांगोरावने एक प्रश्न विचारला मला, असं असं एका सुनबाईनं 16 सोमवाराचं व्रत केलं म्हटली. बरं बरं बरं, कुठली आहे, काय आहे? अशी अशी आहे म्हटली. काही काही स्त्रिया व्रत करण्यात एवढ्या खडतर आहेत, कडक आहेत, पाणी सुद्धा पित नाही, आपणही पित नाही, सासूला पाजत नाही, नाही का? एवढं कडक व्रत करतात. ते म्हटले तिनं 16 सोमवार एवढे असे एकदम नियमात केले, व्रताची सांगता केली. म्हटले हो, कुठं राहत होती? तिथंच. कोण कोण घरात? सर्वच आहेत, सासू सासरे मात्र वेगळे आहेत. मग सासूबाई सासरे होते का? ते म्हटले सासूबाई नव्हत्या. का? जमत नाही म्हटले. मग सासू आणि सासऱ्यामध्ये तर दैवत आहेत, त्याच्यामध्ये तीर्थ आहेत. सकल तीर्थाची धुरे जे का माता पितरे तया सेवे शिकीर शरीरे लोण केजे. त्या तीर्थात, त्या व्रतात सासू सासऱ्यामध्ये ही सर्व साधन आहेत. मग त्यांना सोडून ही साधनं 16 सोमवार नाही 100 सोमवार केले तरी फलद्रूप होणार नाही, ते व्यर्थ आहे. म्हणून व्रत करत असताना अनुष्ठान पद्धतीने असेल, आपलं सर्व वागणं नीट असेल, आपलं कर्म नीट असेल, तर त्याला व्रत करायची गरज नाही. कारण तो जे करेल ती त्याची पूजा होते.
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप, जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप,
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप, जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप.
पूजा ध्यान जप आहे, पूजा ध्यान जप त्यात नाही हरिमुखी गाथा हरपली चेंद, हरिमुखी गाथा हरपले चेंद.
पूजा ध्यान जप
आहे, पूजा ध्यान जप
पूजा करण्याकरता, व्रत करण्याकरता सर्व कर्म जर नीट असेल तर ते साधन फलद्रूप आहे. पूजा ध्यान जप त्याशी नाही, नाही. त्याच्या दृष्टीनं कर्मेषु भजावा किंवा तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषाला. कदाचित तो शेत करत असेल ती त्याची पूजा आहे. तो जेवण करत असेल ती त्याची पूजा आहे. एखादं काम करत असेल ती त्याची पूजाच आहे. मंदिरात देवाची झाडलोट करत असेल, देवाची पूजा अर्चा करत असेल तरी ती पूजाच आहे. एक प्रसंग सांगतो. वक्ते बाबा पंढरी क्षेत्रामध्ये पाठ घ्यायची, शिकवायची विद्यार्थ्यांना, आम्ही त्या पाठाला होतो. मग एक दिवस कार्यक्रमाला गेल्यामुळे त्यांना उशीर झाला. उशीर झाला आणि पुढचा पाठ आम्हाला लगेच 5 ते 6 धूत महाराजांकडे जायचं होतं. आता 4:30 4:45 झालेत आणि बाबा आताच कार्यक्रमाहून आलेत आणि आता 15 मिनिटं शिकवतील किती, म्हणून बाबा आल्या आल्याच म्हटले, आता त्यांची विदर्भातली भाषा, थांबा थांबा बोलो, थांबा जरा मी पूजा करून येतो. आम्ही पोरांनी विचार केला, आता बाबा पूजेला बसणार तोपर्यंत आपली वेळ निघून जाते, त्यापेक्षा आपण बाबांना सांगू का आज निवांत पूजाच करा, पाठ आजच्या दिवस बंद. बाबांच्या पाठीमागं जात नाही तर बाबा दोन पायावर बसले होते, उदबत्ती लावली, उदबत्ती ओवाळली, लावली, चला पोर हो. बाबा झाली पूजा? म्हटले हो. आणि आताच तर बसलात पूजेला. ते म्हटले तुम्हाला शिकवतो, ही माझी काय आहे?
पूजा.
पूजाच आहे. तुम्हाला शिकवणं ही माझी पूजाच आहे आणि देवापुढे त्याचे मंत्र म्हणत बसणं ही सुद्धा माझी पूजाच आहे. काही काही माणसं 2-2 तास 3-3 तास पूजा करतात. किती वेळा एखादा व्यक्ती अर्जंट काम असू द्या, काय करालेत मालक? पूजा करालेत. काय करालेत मालक? पूजा करालेत. 2 तास पूजा झाली, राहिलेले 22 तास काय केलं? उखळ समजते का तुम्हाला? घरातलं उखळ उपसलं, गळ्यात बांधलं आणि अख्ख्या गावाचं कुटत बसले. पूजा किती? 2 तास आणि 22 तास गावचं कूट. गावचं पुरलं नाही तालुक्याचं, तालुक्याचं पुरलं नाही जिल्ह्याचं, जिल्ह्याचं पुरलं नाही राष्ट्राचं, ह्या राष्ट्राचं पुरलं नाही तर महाराष्ट्राचं.
पूजा किती? पूजा 2 तास आणि कुटन किती? 22 तास. कोण सांगितलं आपल्याला असलं करायला? संत महात्मे सांगतात पूजा अशी असावी. तो करी ते तुले पूजा, तो माने तो देह माझा, तो जे कर्म करेल. सावता महाराज काय करीत होते? हो बापू, काय करीत होते?
कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी.
लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा, अवघा झाला माझा. कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझे, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझे.
लसूण मिरची कोथिंबीरे अवघा झाला बाजारी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला बाजारी, अवघा झाला बाजार.
कांदा मुळा
भाजी अवघे विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. कुठलंही काम करीत होते पण त्यात ते देवाला बघत होते, म्हणून त्यांची कांदा मुळा भाजी सुद्धा पूजा झाली. आपली का होत नाही? तर आपल्या अंतरात तो बदल नाही. त्यांच्या दृष्टीमध्ये याला दृष्टी सृष्टीवाद म्हटलं तरी चालेल, नाही का? सृष्टी बदलली का आपली दृष्टी बदलते. तुम्ही बघा, एखादा जावई आणि लेक गाडीवर येऊ द्या आणि आपली आई म्हातारी व्हरांड्यात बसलेली असू द्या 2-4 महिलाला घेऊन, समोरून जावाई आणि लेक बघितला का हिच्या मुखात शब्द येतात बघा, कसा लक्ष्मी नारायणाचा जोडा दिसतोय. लक्ष्मी नारायणाचा जोडा घरात आला आणि घरात आल्यावर घरातल्याला काम लावते म्हणून लेक स्वतःचा आणि सून त्यांना काहीतरी आणावं करावं म्हणून त्यांच्याच गाडीची चाबी घेतली, त्याच गाडीवर गेले कुठं बाजारला, म्हातारी तिथंच बसलेली आहे. म्हातारी म्हणते बघ ना धुंदडी, काही लाजा हिला चालली त्याच्या मागे बसून. स्वतःची कन्या आली, स्वतःची लेक आली, तिला लक्ष्मी दिसली. आणि सून बसली तर तिला हुंदडी धुंदडी दिसली. जोपर्यंत ही दृष्टी बदलत नाही तोपर्यंत आपल्याकडून देवाच्या पुढे 12-12 तास बसलो तरी पूजा होणं शक्य नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून या संत महात्म्यांच्या अंतरात ही बदल झालेल्या होत्या आणि तो बदल त्यांनी करवून तुम्हा आपल्याला सुद्धा ही योग्य वाट दाखवून दिली. वाट योग्यच आहे, फक्त आपलं चालणं नीट नाही. आपण जरा वाकडं वाकडं चालतो. नीट त्या वाटेनं जर आपण गेलो तर निश्चित ते जसे पोहोचलेत आपल्यालाही पोहोचायला वेळ लागणार नाही. अजूनही महात्मे या जगात असे आहेत का ते वाटेवर आहेत, त्यांच्या साधना चालू आहेत आणि साध्यापर्यंत ते पोहोचत आहेत. विठ्ठल विठ्ठल. हो, आजच्या कीर्तनातून एवढंच घेतलं आपण, आता बाकीचं नाही ऐकलं तरी चालते तुम्ही. एवढंच घेऊन ह्या पद्धतीने जर जीवन जगलो तर निश्चित आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून तुकोबाराय या अभंगातून संतांचा महिमा आपल्या समोर मांडतात का त्या संतांनी आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीनं परमात्मा प्राप्ती केली, साधन हेच वापरलं, साध्य कसं प्राप्त केलं, संतांचा महिमा कसा विशेष आहे, हा भाव आपल्या पुढे मांडलेला आहे. वास्तविक संतांचा महिमा हा कुणालाही कळत नाही, कारण संत दिसायला तुपल्या आपल्यासारखेच असतात, दिसायला आपल्यासारखेच आहेत.
संत नव्हते जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हते जगा माणसाच्या सारिखे,
संत नव्हती जगा माणसाचा सारीखे, संत नव्हती जगा माणसाचा सारीखे.
समुद्र नदी नव्हे पैगा, पाषाण म्हणून संत नव्हते जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हते जगा माणसाच्या सारिखे,
संत नव्हते जगा माणसाचा सारीखे, संत नव्हती जगा माणसाचा सारीखे.
समुद्र नदी नव्हे पैगा, पाषाण म्हणू नये लिंगा, संत नवती जगा माणसाच्या सारिखे. कुठल्याही समुद्राला नदी म्हणता येत नाही किंवा नदीला कुठल्याही समुद्र म्हणता येत नाही, कुठल्याही पाषाणाला लिंग म्हणता येत नाही. त्या पद्धतीनं संत जरी तुमच्या आपल्यासारखे असले, दिसायला सारखे असले तरी असायला ते वेगळे असतात. आकाशामध्ये तुकोबाराय म्हणतात चंद्र आहेत आणि तारेही आहेत. खालून जर बघितलं तर दोन्ही समान दिसतात, पण आकाशाचे पोटी चंद्र तारांगणे दोहीसी समान पाहू नये. दोन्हीमध्ये फरक आहे. पृथ्वीमध्ये हिरा आहे आणि गारगोटीही आहे. दोन्हीची किंमत सारखी आहे का? आता काय आहे सोनं?
80
घेतलं वाटते तुम्ही 80 न घेतला आणि 2 वाढले परवा.
हा, 82 झाले आता, 82 झाले. झालं ऐकलं.
हिरा आणि गारा पृथ्वीमध्येच आहे. तुकोबाराय म्हणतात पृथ्वीचे पोटी हिरा गारगोटी दुहीसी समान भजू नये. दोन्हीची किंमत सारखी नाही. हिरा तो हिरा आणि गार ते गार. त्या पद्धतीनं संत आणि जन सारखे दिसत असले तरी दोन्हीची किंमत सारखी नाही. तुका म्हणे तैसे संत आणि जन नाही का, समान असले तरी दोघांमध्ये आगळे वेगळेपणा आहे. म्हणून खाणं पिणं आपल्यासारखंच आहे, व्यवहार आपल्यासारखाच आहे, चालणं बोलणं आपल्यासारखंच आहे, पण तरी सुद्धा आपल्यात राहून ते आपल्याला कळत नाही. आपण कितीतरी वेळा ऐकत असतो उज्ज्वलानंद बाबांचा महिमा. आपल्यातच होते, कोणी ओळखलं हयात असताना ओळखता आले नाही, आणि ओळखणाऱ्यांनी ओळखले पण त्याच्याकरता, कारण कोणालाही ओळखता येत नाही ना. शाब्दिकाचे काम नाही ते,
शाब्दिकाचे काम नाही, शाब्दिकाचे काम नाही. संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते, शाब्दिकाचे काम नाही येते.
संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते, शाब्दिकाचे काम नाही येते.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.